पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणते देत नाही?
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
सगळ्यांनी त्यामुळे प्रशासनाला तुम्ही जाणीवपूर्वक ही गोष्ट सांगा की इथून पुढच्या काळामध्ये जरांगे पाटलाच्या केसालाही तुम्ही धक्का लावला तर 307, 302, देशद्रोहाचा गुन्हा वगैरे वगैरे तुमची काय कलमं असतील ती लावून आमच्यासारख्या युवकांची जिंदगी बर्बाद केली तरी आम्ही मागे हटणार नाही. तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्यावा असं तुम्ही शासनापर्यंत आमची भूमिका कळवा.
छत्रपती
एक मिनिट.
महाराज.
हा, घेतो.
तुम्ही आल्यापासून सुरू झाले.